vasai पापडीच्या ब्राह्मणाळी येथील श्री क्षेत्र पालेश्वर महादेव देवस्थान येथे काल रात्री 8:15च्या दरम्यान अंदाजे 100 ते 125 वर्ष जुनं वडाचं झाड अचानक कोसळलं. हे झाड हरेश मोसेकर यांच्या कुडाच्या घरावर कोसळलं, तर तेथे रस्त्यावर उभ्या असलेल्या उदय चव्हाण यांची इनोव्हा कार आणि त्यांच्या बहिणीची स्विफ्ट कार याचे या झाड कोसळल्याने प्रचंड नुकसान झाले आहे. त्याचबरोबर विद्युत पुरवणाऱ्या इलेक्ट्रिक पोलवरही झाड कोसळल्याने पोलचं नुकसान होऊन त्या परिसरातील विद्युत पुरवठा काल रात्रीपासून बंद आहे. यात घराचं नुकसान झालेले हरेश मोसेकर यांची आर्थिक स्थिती हलाखीची असून ते आजारी असतात. त्यांच्या मुली घर कसंबसं चालवतात, त्यामुळे या पावसाळ्यात त्यांचं घर पुन्हा कसं उभं राहील या चिंतेत ते आहेत.
काल रात्री एक 8:15 8:30ला पडलं आणि हे खूप जुनं झाड आहे. ह्याला कमीत कमी एक 100-110 वर्ष झाली असतील कमीत कमी आणि खूप प्राचीन आहे.
याच्यामध्ये चाळीमध्ये राहते. रात्री 8 वाजता झाड पडलं. वडाचं झाड आहे. दोन गाड्यांचं नुकसान झालंय. पोल तुटलेले आहेत, त्यामुळे लाईट पण नाही आहेत. कालपासून लाईट गेलेले आहेत.